नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी. आजपासून म्हणजेच आषाढी एकादशीपासून तुम्ही रोज हे एक काम करायला सुरुवात करा. 21 दिवसातच तुमच्या मनातील जीही इच्छा असेल ती इच्छा पूर्ती होईल. पण तुम्ही हे काम थांबवू नका. हे काम रोज तुम्हाला जेवढे दिवस करता येईल, 1 महिने, 2 महिना, 3 महिने करता येईल तेवढे दिवस करा आणि कमीत कमी 21 दिवस केलं तरी चालेल. विष्णू भगवान 21 दिवसात तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. आता भरपूर लोकांना प्रश्न पडेल की विष्णुदेवाची पूजा तर या 4 महिन्यात म्हणजे आषाढी एकादशीनंतर होत नाही, कारण ते तर झोपतात 4 महिने आणि चातुर्मास असतो. परंतु असं नाही, विष्णू भगवान झोपले तरी आपली भक्ती, आपली सेवा आपण सुरू ठेवावी, कारण हा चातुर्मासाचा काळच असतो भक्ती आणि सेवेसाठी, शांत मनासाठी, देवाला अर्पण करून देण्यासाठी. आणि या 4 महिन्यात आपल्याकडून जेवढी आपण सेवा करू शकू तेवढी आपण सेवा करायची आहे. अन्नदान, वस्त्रदान, ग्रंथदान, गरिबांना मदत, कारण चातुर्मासात केलेले दान 1000 पटीने फळ देते. या काळात रोज आपण आषाढी एकादशीपासून रोज तुळशीला पाणी द्यायचं आहे, हार अर्पण करायचा आहे, तुळशीच्या परिक्रमा करायचा आहे, कारण विष्णूला अत्यंत प्रिय असलेली ही तुळस असते आणि इथे आपण जर परिक्रमा केली, दिवा लावला, पूजन केले तर त्याचे पुण्य आपल्याला मिळते. आता तुम्हाला आजपासून जे काम सुरू करायचं आहे ते म्हणजे रोज सकाळी तुळशीचे पूजन करायचे आणि एक तुळशी पत्र तोडायचं आणि ते तुमच्या देवघरात रामाला, कृष्णाला किंवा विष्णूला, तुमच्या घरात ज्याही देवाची म्हणजे विष्णू, कृष्ण, रामाची मूर्ती किंवा फोटो असेल त्यांना अर्पण करायचं हे तुळशीचं पान आणि तुमच्या मनातली इच्छा तुम्ही तिथे बोलायची आणि हे रोज करायचं. कमीत कमी 21 दिवस तरी तुम्ही हे काम नित्यनेमाने करायचं आहे. याने तुमच्या इच्छा पूर्ण होतील, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, असं मानलं जातं की या चातुर्मासात आषाढी एकादशीपासून पुढील 4 महिन्यात कांदा, लसूण, मद्य, मांसाहार टाळायचा, सात्विक आहार आणि संयमित जीवनशैली ठेवायची आणि या 4 महिन्यात भगवद्गीता, विष्णुपुराण, रामायण, हरिविजय पाठ रोज आपण थोडं थोडं तरी वाचायचं, देवाला आपण समर्पण करायचं आपल्याकडून जेवढं होईल तेवढं. घरात, देवळात आणि तुळशीकडे दिवा लावायचा. शनिवारी आणि सोमवारी तिळाचा दिवा लावायचा. एकादशीचे व्रत करायचे. देवघर आणि आपले घर स्वच्छ ठेवायचे, सकारात्मक ऊर्जा ठेवायची, कारण आषाढी एकादशी 6 जुलैला आहे आणि कार्तिकी एकादशी 1 नोव्हेंबर, तर हा 4 महिन्याचा काळ आहे. तर नक्की तुम्हाला जेवढं जमेल तेवढं एक तुळशीचं पान तर तुम्ही विष्णू भगवानाकडे ठेवा, पण त्यासोबत काही गोष्टींचे पालनसुद्धा करा. याने तुमच्या घरात भरभराट येईल, पैसा, सुख, समृद्धी कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा.
काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.